हॅलो वॉरियर्स, सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन आणि माझंसुद्धा, कारण आपण 7 days challenge successfully complete केलेला आहे. 7 डेजमध्ये आपण 7 क्वेश्चन्स आणि त्यासोबतच त्या क्वेश्चन्सशी रिलेटेड असणारा टॉपिक, सगळे इम्पॉर्टंट पॉईंट्स जे आहेत ते कव्हर केलेले आहेत. अर्थात 6 दिवसांचे कंप्लीट केलेत, तुम्ही 7 दिवसांचे केलेत आणि 7व्या दिवशी जो क्वेश्चन दिलेला होता तर त्या क्वेश्चनचं एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सो सातवा दिवस जो होता त्याचं जे चॅलेंज होतं त्याच्यामध्ये मी तुम्हाला संसदेच्या अधिवेशनाबाबत एक प्रश्न विचारलेला, तहकुबी आणि सत्र समाप्ती याच्यातील फरक सांगा म्हणून. तर या प्रश्नाचं उत्तर पाहताना आपण संसदेच्या अधिवेशनासंबंधात ज्या काही संकल्पना आहेत त्या पाहणार आहोत, कारण तिथे बऱ्याच विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं आणि आयोग जेव्हा असे प्रश्न विचारतो त्यावेळेला तहकुबी कोण करतं, सत्र समाप्ती कोण करतं, त्याच्यानंतर ॲडजर्नमेंट साइन डाय काय असतं, याच्याबद्दलचे जे प्रश्न असतात ते आयोगाकडून विचारले जातात. सो आपण जर पाहिलं तर संसदेच्या अधिवेशनाच्या बाबतीत 4 महत्त्वाच्या संकल्पना आपण पाहणार आहोत. एकतर अधिवेशन बोलवणे म्हणजे समनिंग, तहकुबी म्हणजे ॲडजर्नमेंट, त्यानंतर अनिश्चित काळासाठी तहकुबी म्हणजे ॲडजर्नमेंट साइन डाय आणि सत्र समाप्ती म्हणजे प्रोरोगेशन. तर या 4 महत्त्वाच्या संकल्पना आहेत ज्या आपल्याला समजून घ्यायच्या आहेत. कोण कुठली घोषणा देतं किंवा कोणाला कोणते अधिकार आहेत किंवा एकूणच या संकल्पना काय आहेत हे आपण समजून घेणार आहोत. मग सगळ्यात पहिल्यांदा जर आपण पाहिलं तर अधिवेशन बोलवणं, संसदेचं अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे, तर अर्थातच आपल्या राज्यघटनेच्या कलम 85 मध्ये सांगितलेलं आहे की संसदेच्या दोन्ही सभागृहांची जी अधिवेशनं आहेत ती कोण बोलवत असतात, राष्ट्रपती बोलवत असतात. राष्ट्रपती प्रत्येक सभागृहास अधिवेशनासाठी अभिनिमंत्रित करतात. मात्र दोन जे संसदेची अधिवेशनं होतात त्या दोन संसदेच्या अधिवेशनांदरम्यान 6 महिन्यांपेक्षा जास्त अंतर नसावं. म्हणजेच काय, वर्षातून किमान 2 अधिवेशनं जी आहेत ती संसदेची व्हायलाच पाहिजेत. पण सध्या जर आपण पाहिलं तर संसदेची एकूण 3 अधिवेशनं होतात, ज्याच्यातलं पहिलं अधिवेशन जे आहे ते अर्थसंकल्पीय अधिवेशन असतं. फेब्रुवारी ते मे या कालावधी दरम्यान हे अधिवेशन पार पडतं, जसं की आपल्याला माहितीच आहे. त्यानंतर पावसाळी अधिवेशन असतं जुलै ते सप्टेंबर दरम्यान आणि त्यानंतर येतं हिवाळी अधिवेशन नोव्हेंबर ते डिसेंबर दरम्यान. मग आता या अधिवेशनांचा जर आपण कालखंड विचारात घेतला तर अधिवेशनाची जी पहिली बैठक होते त्या पहिल्या बैठकीपासून ते सत्र समाप्तीपर्यंत, आता सत्र समाप्ती काय असते हे आपण पुढे पाहूच. सो अधिवेशनाचा कालखंड गणताना म्हणजे मोजला जाताना तो कसा मोजला जातो, तर पहिल्या अधिवेशनाची जी पहिली बैठक होईल त्या पहिल्या बैठकीपासून ते सत्र समाप्तीपर्यंत. आणि अधिवेशनाच्या दरम्यान 2 अधिवेशनं जी होतात, म्हणजे आता समजा अर्थसंकल्पीय आहे, पावसाळी आहे, पावसाळी आहे, हिवाळी आहे किंवा हिवाळी आहे, अर्थसंकल्पीय आहे, 2 अधिवेशनांच्या दरम्यानचा जो काही कालावधी असतो त्याला विराम काळ किंवा रिसेस असं म्हटलं जातं. सो हे पण तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे या पॉईंटच्या संदर्भात. माझा संसदेचं अधिवेशन कोण बोलवतं असा एक साधा सिंपल क्वेश्चन यापूर्वी आयोगाने विचारलाय. तो अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना आहे. कलम 85 नुसार तो अधिकार त्यांना प्राप्त झालेला आहे. आता हे झालं अधिवेशन बोलवण्याशी संबंधित. आता दुसरी कन्सेप्ट जी आहे ती आहे तहकुबी, ज्याच्याबद्दल तुम्हाला प्रश्नात पण विचारलेला आहे. आता ज्या वेळेला आपण अधिवेशन बोलवणं म्हणतोय त्यावेळेला मी इथे इंग्लिशमध्ये लिहिताना लिहिले summoning of the session. Session म्हणजे आपण अधिवेशन बोलवतोय, पण ज्या वेळेला मी इथे तहकुबी म्हणते त्यावेळेला ॲडजर्नमेंट ऑफ the sitting असं दिलेलं आहे. म्हणजे तहकुबी ही अधिवेशनाच्या बाबतीत असणार नाहीये, ती कशाच्या बाबतीत असणार आहे? बैठकीच्या बाबतीत असणार आहे. सो अधिवेशनाच्या दरम्यान कोणतंही अधिवेशन जेव्हा संसदेचं सुरू होतं त्या अधिवेशनाच्या दरम्यान संसदेच्या सभागृहाच्या अनेक दैनिक सभा होत असतात, दिवसभरामध्ये काही सभा होत असतात. जनरली दिवसाच्या दोन सभा होतात. पहिली सभा जी असते किंवा पहिली बैठक जी असते ती सकाळी 11 ते 1 दरम्यान असते आणि दुसरी बैठक जी असते ते दुपारी 2 ते 6च्या दरम्यान असते, म्हणजे जेवणानंतरची बैठक असते. सो या ज्या काही दैनिक सभा होतात आणि त्यांच्या दरम्यान ज्या काही बैठका असतात, तर सभागृहाची बैठक संपल्याची जी घोषणा केली जाते त्याला तहकुबी असं म्हटलं जातं. म्हणजे एक बैठक संपली की ती जी घोषणा केली जाईल त्याला तहकुबी असं म्हटलं जाईल. आणि बैठकीच्या तहकुबीची घोषणा हे कोण करतं? तर अर्थातच जे पीठासीन अधिकारी असतील, लोकसभेच्या बाबतीत लोकसभा अध्यक्ष असतील किंवा राज्यसभेच्या बाबतीत सभापती असतील किंवा त्यावेळेला असणारे जे पीठासीन अधिकारी असतील ते काय करतील? सभागृहाची बैठक संपल्याची घोषणा करतील. ठीक आहे. सो कोणामार्फत केली जाते तहकुबीची घोषणा? पीठासीन अधिकाऱ्यामार्फत. आपण अधिवेशन बोलवण्याच्या बाबतीत कोणाला अधिकार आहे पाहिलं? राष्ट्रपतींना आहे, हे लक्षात ठेवायचं. ठीक आहे. आता ही जी तहकुबीची घोषणा असते ना ती निश्चित कालावधीसाठी केली जाते, म्हणजे काही तासांसाठी बैठक जी आहे ती तहकूब केली जाईल किंवा काही दिवसांसाठी किंवा काही आठवड्यांसाठी. ठीक आहे. सो बैठक एखादी जेव्हा संपते, बैठक संपल्याची घोषणा तहकुबी म्हणजे जी घोषणा असते त्याला तहकुबी असं सुद्धा म्हटलं जाईल. पण याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनिश्चित काळासाठी तहकुबी, जो आपण पुढचा पॉईंट पाहणार आहोत, किंवा सत्र समाप्ती याच्याने सुद्धा एखादी बैठक संपते, किंवा लोकसभेच्या बाबतीत लोकसभेचं विसर्जन सुद्धा होऊ शकतं, त्याने सुद्धा बैठक जी आहे ती संपू शकते. म्हणजे बैठक संपल्याची घोषणा वेगवेगळ्या प्रकारे केली जाऊ शकते. तहकुबी कधी म्हणायचं? जर समजा ठराविक कालावधीसाठी, निश्चित कालावधीसाठी सांगितलेलं असेल की एवढ्या कालावधीनंतर आपण भेटणार आहोत ते, किंवा जर समजा अनिश्चित कालावधीसाठी जर अशी घोषणा दिलेली असेल तर त्याला तहकुबी म्हटलं जाईल, अनिश्चित कालावधीसाठी तहकुबी म्हटलं जाईल. आणि जर समजा लोकसभा विसर्जित झाली तर तिथे सुद्धा ती बैठक संपुष्टातच येते. सो अशा वेगवेगळ्या पद्धतीने बैठक संपुष्टात येऊ शकते. सो आपण इथे पाहिलं तहकुबी. आता अनिश्चित काळासाठी तहकुबी काय असतं? तर ज्या वेळेला सभागृहाची जी बैठक आहे ती पुन्हा कधी भरणार हे सांगितलं जात नाही, म्हणजे त्याची कुठली निश्चित तारीख नसते आणि अशी तारीख न देता ज्या वेळेला तहकूब केलं जातं सभागृह त्यावेळेला त्याला आपण अनिश्चित काळासाठी तहकुबी किंवा ॲडजर्नमेंट साइन डाय असं म्हणतो. आणि हा अधिकार सुद्धा पीठासीन अधिकाऱ्यांनाच असतो, पीठासीन अधिकारी जे असतील त्यांना असतो. मग आता एक गोष्ट लक्षात घ्या की जर समजा निश्चित काळासाठी बैठक पुन्हा कधी भरणार हे सांगून जर तहकुबी केली तर त्याला आपण फक्त तहकुबी म्हणू. पण जर समजा निश्चित काळ जो असेल तो सांगितलेलाच नाही, पुन्हा कधी बैठक भरणार हे सांगितलेलंच नसेल तर त्यावेळेला जी तहकुबी केली जाईल त्याला ॲडजर्नमेंट साइन डाय किंवा अनिश्चित काळासाठी तहकुबी असं म्हटलं जाईल. आणि या दोन्हीही घोषणा, तहकुबी असेल किंवा अनिश्चित काळासाठी तहकुबी असेल, या दोन्हीही घोषणा कोण करतं? पीठासीन अधिकारी जे आहेत तेच करत असतात. ठीक आहे, मग आता आपण इथे हे तीन पॉईंट्स महत्त्वाचे पाहिले, अधिवेशन बोलवणं, तहकुबी आणि अनिश्चित काळासाठी तहकुबी. आता आपल्याला पाहायचं आहे की सत्र समाप्ती काय असते, कारण आपल्याला तहकुबी आणि सत्र समाप्तीमधलाच फरक विचारलेला आहे. मग आता सत्र समाप्ती काय असते, प्रोरोगेशन ऑफ the session काय असतं? तर अगेन अधिवेशनातल्या कामकाजाची ज्यावेळेला पूर्तता होते ती पूर्तता झाल्यानंतर पीठासीन अधिकारी अनिश्चित काळासाठी तहकुबीचा आदेश काढतात किंवा तहकुबीची घोषणा करतात. म्हणजे एखादा अधिवेशन त्याचं कामकाज पूर्ण झालं की, आता एक गोष्ट लक्षात घ्या, इथे अगेन मी सेशन म्हटलेलं आहे, सिटिंग म्हटलेलं नाहीये. सिटिंगच्या बाबतीत तहकुबी आणि अनिश्चित काळासाठी तहकुबी या दोन गोष्टी आपण पाहिल्या. इथे आपण सेशनबद्दल बोलतोय म्हणजे अधिवेशनाबद्दल बोलतोय. सो अधिवेशनातल्या कामकाजाची पूर्तता झाल्यानंतर पीठासीन अधिकारी काय करतात, शेवटची बैठक जी आहे ती अनिश्चित काळासाठी तहकूब करतात. शेवटची बैठक आहे ती तहकूब करतील अनिश्चित काळासाठी, म्हणजे ॲडजर्नमेंट साइन डाय होईल. आणि मग काही दिवसांनी राष्ट्रपती सत्र समाप्तीची अधिसूचना काढतात. म्हणजेच सत्र समाप्तीची घोषणा कोण करू शकतं? राष्ट्रपती. अधिवेशन बोलवण्याचा अधिकार कोणाला आहे? राष्ट्रपतींना, दोन्ही बाबतीत. पण असं काही आहे का की सभागृहाचं अधिवेशन सुरू असताना राष्ट्रपती असं सत्र समाप्तीचा आदेश काढू शकत नाहीत? नाही. ज्यावेळेला अधिवेशन सुरू आहे त्यावेळेला सुद्धा सत्र समाप्तीची घोषणा काढण्याचा अधिकार राष्ट्रपतींना आहे. पण जनरली ज्यावेळेला अधिवेशनातल्या कामकाजाची पूर्तता होते त्यानंतर मग शेवटच्या बैठकीच्या बाबतीत पीठासीन अधिकारी अनिश्चित काळासाठी तहकूब करतात ती बैठक आणि मग राष्ट्रपती जे आहेत ते सत्र समाप्तीची अधिसूचना काढतात. सो आपल्याला तहकुबी आणि सत्र समाप्ती या दोन कन्सेप्ट समजल्या. मग या दोन्हीतला मेन डिफरन्स काय आहे? तर सभागृहाची बैठक संपुष्टात येण्यासाठी तहकुबी असते, म्हणजे तहकुबीची घोषणा ज्यावेळेला केली जाते त्याच्यानुसार सभागृहाची बैठक संपुष्टात येते. पण सत्र समाप्तीच्या घोषणेने मात्र पूर्ण अधिवेशनच संपुष्टात येतं. हा मेन डिफरन्स आहे. तहकुबीची घोषणा कोण करतं? आपण पाहिलं पीठासीन अधिकारी जे असतील ते घोषणा करतील. सत्र समाप्तीच्या बाबतीत मात्र राष्ट्रपती घोषणा करतात. तहकुबी ज्यावेळेला होते, आता एखादी बैठक तहकूब झाली तर जी काही प्रलंबित विधेयकं आहेत किंवा जे इतर कामकाज आहे त्याच्यावरती परिणाम होत नाही, कारण एक बैठक फक्त तहकूब करण्यात आलेली आहे.
आणि जे सत्र समाप्ती असते, सत्र समाप्ती झाल्यानंतर सुद्धा जी काही प्रलंबित कामं असतील ती सुद्धा पुढे सुरू ठेवली जातात. ठीक आहे. सो तहकुबी आणि सत्र समाप्ती याच्यामध्ये जो बेसिक फरक आहे ते आपण पाहिलेलं आहे. ज्यावेळेला बैठक तहकूब केली जाते सभागृहातल्या प्रलंबित विधेयकांवरती, त्याचबरोबर जे काही कामकाज आहे त्याच्यावरती परिणाम होत नाही आणि अधिवेशनाची पुढील बैठक ज्यावेळेला भरते त्यावेळेला ते जे कामकाज आहे ते सुरू होतं. पण जर आपण सत्र समाप्तीच्या बाबतीत विचार केला तर तिथे सुद्धा अधिवेशनाच्या सत्र समाप्तीमुळे प्रलंबित कामकाजावरती कुठलाही परिणाम होत नाही. तिथे सुद्धा काय होतं की जे कामकाज आहे ते सुरू राहतं. या दोन्ही गोष्टी लक्षात ठेवा. आता ज्या काही प्रलंबित नोटिसा असतात, प्रलंबित नोटिसा असतात त्या मात्र व्यपगत होतात. कशाने? सत्र समाप्तीमुळे. पुढील बैठक भरली की प्रलंबित कामकाज पुढे सुरू राहतं दोन्ही बाबतीत, ठीक आहे. पण ज्या नोटिसा असतात त्या मात्र व्यपगत होतात. नवीन अधिवेशनात नव्याने नोटिसा द्याव्या लागतात. हा एक महत्त्वाचा पॉईंट फक्त तुम्हाला सत्र समाप्तीच्या बाबतीत लक्षात ठेवायचा आहे. आता इथे तुम्हाला मी एक होमवर्क देणार आहे. जरी आपलं 7 डेज चॅलेंज संपलं असेल तरी सुद्धा पुढच्या दिवशीसाठीचं होमवर्क तुमच्याकडे आहे. ते म्हणजे लोकसभेचं विसर्जन जे असतं, डिझॉल्युशन जे असतं, ते म्हणजे काय, लोकसभेचं विसर्जन होतं म्हणजे काय हे तुम्ही सांगणार आहात. आणि लोकसभा विसर्जित झाल्यानंतर त्याचे विधेयकांवरती कोणते परिणाम होतात हे सुद्धा तुम्ही सांगणार आहात. अर्थात लोकसभेच्या विसर्जनानंतर कोणती विधेयकं व्यपगत होतात, कोणती होत नाहीत, याच्यावरती विथ एक्सप्लेनेशन, ट्रिक्ससह, तुमच्या दैनंदिन जीवनातल्या उदाहरणांसह तुम्हाला इझिली लक्षात राहावं, कधीही कन्फ्युजन होणे अशा पद्धतीने एक लेक्चर मी घेतलेला आहे. लिंक त्याची तुम्हाला लिंक नाही, तुम्ही पॉलिटी बाय WARRIOR OFFICER ही प्लेलिस्ट जर शोधली तर तिथे तुम्हाला मिळून जाईल. याच हे व्हिडिओच्या प्लेलिस्टमध्ये मी ॲड करते, त्याच प्लेलिस्टमध्ये तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल. लोकसभेच्या विसर्जनानंतर कोणती विधेयकं व्यपगत होतात आणि होत नाहीत, तर तो व्हिडिओ पाहिला तरी तुम्हाला इझिली समजेल. पण तरीसुद्धा तुम्ही लोकसभेचं विसर्जन आणि विधेयकांवरती काय परिणाम होतात हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहात. आत्तापर्यंत आपण 7 डेज चॅलेंज कंप्लीट केलं आहे. पॉलिटीचे आपण 7 नाही 8 क्वेश्चन्स जे आहेत आणि त्याहीपेक्षा जास्त डाटा जो आहे तो आपण कंप्लीट केलेला आहे. सो डेफिनेटली हे चॅलेंज तुमच्यापैकी सिरियसली अभ्यास करणाऱ्या स्टुडंटना फार हेल्पफुल वाटलं, कारण तुमचा फीडबॅक, तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया आहेत, कमेंट असतील किंवा टेलिग्रामवरती ज्या पद्धतीने तुम्ही तुमच्या होमवर्कचा आन्सर देत होता त्याच्यावरून तरी इतकं लक्षात आलं की तुम्हाला हे सेशन, हे चॅलेंज हेल्पफुल वाटले. नेक्स्ट 7 डेज चॅलेंजसाठी तुमचे जे काही सजेशन्स असतील, कुठला सब्जेक्ट घ्यायला पाहिजे, कुठल्या फॉर्मॅटमध्ये घ्यायला पाहिजे, की आहे हे फॉर्मॅट छान आहे, याच्याबद्दल तुमचे सजेशन मला कमेंट बॉक्समध्ये द्या. आणि आत्ता जे आपण फर्स्ट 7 डेज चॅलेंज घेतलेलं आहे या 7 डेज चॅलेंजबद्दल मला तुमचा फीडबॅक हवा आहे. म्हणजे हे चॅलेंज तुम्हाला खरंच फायदेशीर वाटलं का? या 7 दिवसांमध्ये तुम्हाला अभ्यासात कन्सिस्टन्सी ठेवण्यासाठी मदत झाली का? कशा पद्धतीने मदत झाली आणि खरंच तुमचे इम्पॉर्टंट टॉपिक जे आहेत ते कव्हर झाले का? हे मला फीडबॅक सेशनमध्ये नक्की सांगा. त्याच्यासाठी हॅशटॅग फीडबॅक असं हॅशटॅग वापरा आणि त्याच्या पुढे तुमचा जो काही फीडबॅक असेल तो मला द्या, कारण तुमच्या फीडबॅकनीच मला पुढचं चॅलेंज घेण्यासाठी एक मोटिवेशन मिळेल आणि पुढचं चॅलेंज घ्यायचं की नाही याच्याबद्दल विचार करताना ऑब्व्हियसली तुमचे पॉझिटिव्ह फीडबॅक मला पॉझिटिव्ह करतील की नाही आपण चॅलेंज घ्यायला पाहिजे, कारण हे स्टुडंट्सना हेल्पफुल ठरते. सो फीडबॅक कंपल्सरी द्या, ठीक आहे. आणि हे सेशन तुम्हाला हेल्पफुल वाटले असतील, आजचं पण वाटलं असेल तर लाईक आणि शेअर करा आणि पुढचं चॅलेंज सजेशनसोबतच पुढचं चॅलेंज फॉलो करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. लवकरच भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.